चला सर्वांना गुड इव्हिनिंग, सर्वांना गुड इव्हिनिंग. एक महत्वाची न्यूज आहे, महत्वाची अपडेट आहे पवित्र पोर्टल शिक्षक भरती विषयीची. तर जो फेज 2 होता तर त्याच्यामधील ज्या काही जागा राहिलेल्या होत्या जिल्हा परिषदेच्या, तर त्या जागांचा एक conversion राऊंड किंवा रूपांतर जी यादी आहे तर ती आज प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये नेमकं म्हणजे कोणकोणत्या जिल्हा परिषद वगैरे आहेत हे थोडक्यात आपण बघूया. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं नेमकं जी न्यूज बुलेटिन दिलेली आहे त्याच्यामध्ये नेमकं काय आहे, कोणाची नेमकी निवड झाली, त्याच्यानंतर याच्यामध्ये ज्या काही गैरहजर लोक राहिलेले होते मुलाखती म्हणा किंवा मुलाखतीमध्ये, तर त्या जागा भरलेल्या आहेत का याच्यामध्ये आल्या, तर याच्याबद्दल थोडीशी माहिती बघूया. तर तुम्ही जर याच्यामध्ये असाल या प्रक्रियेमध्ये तर नक्कीच या ठिकाणी या याद्या तुम्ही बघाव्या. जर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झालं असेल तरी या ठिकाणी तुम्ही सर्वांचं अभिनंदन, आणि झालं नसेल तरी पण TAIT 3 मधून आपल्या सर्वांचं निवड व्हावी अशी माझ्याकडून अपेक्षा. तर बघा यामध्ये आजच म्हणजे ही यादी थोड्या वेळापूर्वी प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये काय म्हटले बघा की शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी अंतर्गत पवित्र पोर्टलवरील टप्पा 2 फेज 2 प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीमधील उर्वरित रिक्त पदांसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतरित फेरीतील उमेदवारांच्या निवडीची शिफारशीबाबत, म्हणजे थोडक्यात विदाउट इंटरव्ह्यू. विदाउट इंटरव्ह्यू म्हणलं की मग जिल्हा परिषद, नगर परिषदा, महानगरपालिका या ज्या काही संस्था आहेत तर याच संस्थेमधील या जागा आहेत. ठीक आहे. आता जागा नेमक्या किती भरलेल्या आहेत तर याच्यामध्ये पहा, मला असं वाटतं की याच्यामध्ये बघा वेगळं काय काय सांगितलेलं आहे थोडक्यात आपण बघूया. तर याच्यामध्ये 2022 मध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेले गुण, माननीय न्यायालयाचे विविध आदेश, माननीय न्यायालयाचा इथं उल्लेख केला स्पष्टपणे, शासन निर्णयातील तरतुदी या सर्वांचा एकत्रित विचार करून पोर्टल मार्फत उमेदवारांची गुणवत्तेनुसार उच्चतम प्राधान्यक्रमावरती निवडीसाठी मुलाखतीशिवाय या निवडीच्या प्रकारासाठी 21/5/25 रोजी शिफारस करण्यात आले आहेत. 21/5/25 साठी म्हणजे 6/5/25 ते 8/5/25 यामध्ये जे काही प्राधान्यक्रम घेतलेले होते. आता याच्यामध्ये एक लक्षात ठेवा की त्यावेळेस प्राधान्यक्रम बऱ्याच जणांनी म्हणजे काहींनी माहिती नाही कशामुळे पण दिले नव्हते, परंतु काही जणांनी पण लॉकच केले नव्हते. असेही पण काही उमेदवार होते की आपल्याला कमी मार्क आहेत किंवा आपण त्याच्यामुळे पण निवडले जाणार नाही, असा बऱ्याच जणांचा या ठिकाणी गैरसमज, त्याच्यामुळे बऱ्याच जणांनी लॉक केले नव्हते विदाउट इंटरव्ह्यूचे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, जर तुम्ही पसंतीक्रम लॉक केले नसतील तर तुमचं या यादीमध्ये जरी जास्त मार्क असतील तरीही तुमचं नाव नसेल, हे 100% मी खात्रीने सांगतो. कारण पसंतीक्रम ज्यांनी लॉक केले असतील तर त्यांचाच याच्यामध्ये विचार होत असतो. त्यानंतर 21/5/25 रोजी ज्या काही जाहिराती प्रसिद्ध झाल्या, म्हणजे प्रसिद्ध झालेल्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीनंतर त्या त्या सामाजिक प्रवर्गाच्या समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त जागा म्हणजे माजी सैनिक वगळून, आता या ज्या काही याद्या आहेत त्या माजी सैनिक वगळून त्याच प्रवर्गातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करण्यात आले आहेत. म्हणजे काय झाले बघा, की 21/5 रोजी ज्या काही गुणवत्ता याद्या प्रसिद्ध झाल्या म्हणजे मेरिट लिस्ट प्रसिद्ध झाली आणि त्याच्यामध्ये सामाजिक प्रवर्गाच्या समांतर आरक्षणामध्ये म्हणजे थोडक्यात प्रोजेक्ट अफेक्टेड असेल किंवा इतर ज्या काही जागा असतात सामाजिक आरक्षणामधल्या थोडक्यात काय असतात समांतर आरक्षणाच्या, तर त्या जागा त्याच प्रवर्गातील सर्वसाधारणमध्ये कन्वर्ट केल्या जातात. म्हणजे थोडक्यात एक उदाहरण देतो की समजा प्रोजेक्ट अफेक्टेडची ओबीसीची जागा आहे आणि ओबीसीचा उमेदवार जर समजा 21/5च्या 25च्या यादीमध्ये म्हणजे त्यांना मिळाला नसेल, म्हणजे आता त्याच्यामध्ये बरीच कारणं असते, म्हणजे बरेच जण लगेच तुमच्या मनामध्ये येईल की अरे सर आम्ही तर ओबीसी प्रोजेक्ट अफेक्टेड आहे मग आमचे काय निवड नाही झाली. तर याच्यामध्ये बऱ्याच याच्यामध्ये तुमची समजा विषय तुमचा तो विषय होता का किंवा एखादी कॅटेगरी आहे परंतु तुमचा तो विषय नसेल किंवा त्याच्यामध्ये TET CTET pass नसणारे उमेदवार असतील, असंही बरेच मॅटर असतात. त्याच्यामुळे त्या जागा समजा रिक्त राहिल्या आणि मग ही जी प्रोजेक्ट अफेक्टेड प्रकल्पग्रस्तची ओबीसीची जागा आहे तर ती ओबीसी NA ला दिली गेली. NA चा अर्थ लक्षात ठेवा, NA म्हणजे ओबीसी सर्वसाधारण, म्हणजे त्या ठिकाणी कोणीही जाऊ शकतं. तर याच्यामध्ये ती कन्वर्ट केली गेली. मग प्रत्येक कॅटेगरीमध्ये ज्या काही अशा जागा रिक्त असतील त्या जागा त्या त्या पाक प्रवर्गामध्ये पाक सर्वसाधारणमध्ये पाक कन्वर्ट केल्या गेल्या आणि मग या जागा हाच रूपांतरित जे काही राऊंड आहे तो या ठिकाणी अशा प्रकारे लावला गेला. तसेच दिनांक 21/5/25 रोजी प्रसिद्ध झालेल्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीनंतर भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील रिक्त जागा त्या त्या संवर्गाच्या प्रकल्पग्रस्त प्रवर्गासाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. म्हणजे भूकंपग्रस्त जर उमेदवार मिळाले नाहीत तर त्या जागा त्या संवर्गामधील प्रकल्पग्रस्तांना उपलब्ध करून दिल्या जातात आणि दिलेल्या आहेत. सदर जागांकरिता भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त या समांतर आरक्षणातील उमेदवारांना विचारात घेण्यात आलेलं आहे. म्हणजे असंही झाले, म्हणजे समजा भूकंपग्रस्ताच्या समजा भूकंपग्रस्त ओबीसी आहे किंवा समजा भूकंपग्रस्त SC आहे, आता त्या 21/5/25 मध्ये असे उमेदवार मिळाले नसतील म्हणजे पात्र उमेदवार मिळाले नसतील तर त्या जागा त्या कॅटेगरीमधील म्हणजे SC प्रकल्पग्रस्त किंवा समजा ओबीसी प्रकल्पग्रस्त यांना दिल्यात आणि ते जर उमेदवार असतील तर त्यांची निवड सुद्धा या यादीमध्ये पास झालेली आहे. त्याच्यानंतर पुढे बघा की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील उर्वरित रिक्त जागांसाठी मुलाखतीशिवाय पदभरती या प्रवर्गाअंतर्गत उमेदवारांची गुणवत्तेनुसार शिफारस झाली. सदर शिफारस करतेवेळी पोर्टलवरती लॉक केलेले प्राधान्यक्रम विचारात घेतलेले आहेत. त्यानंतर अध्यापनाचे गट, माध्यमाचे अध्यापनाचे उर्वरित विषय व शिक्षक अभियोग्यता म्हणजे TAIT मधील प्राप्त गुण या सर्वांचा एकत्रित विचार इथं केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे लक्षात ठेवा TAIT मध्ये जो काय तुमचा स्कोर आहे तो इथं सगळ्यात महत्त्वाचा असतो. आणि मग प्राधान्यक्रम लॉक केलेला आहे, त्यांनी लॉग इन केल्यानंतर आता तुम्हाला कशा प्रकारे बघायचंय तर ते इथं दिलेलं आहे, तुम्ही तिथं जाऊन स्टेटस मध्ये बघू शकता. आता ह्या सगळ्याच गोष्टी मी सांगत नाही. त्याच्यानंतर मग तुम्हाला इथं सगळ्यात महत्त्वाचा हा आठवा मुद्दा बघा की निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांच्या आवश्यक कागदपत्रांची पडताळणी ती जिल्हा परिषद, महानगरपालिका तुमची जिथं निवड झाली ते तपासतील. उमेदवारांच्या पात्रतेसंबंधित कागदपत्रे निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर चुकीची असतील, अपूर्ण किंवा बनावट असल्याचे आढळले तर अशा उमेदवारांची योग्य ती कारवाई सुद्धा होते. काही जणांची 5 वर्षे सेवा होऊन सुद्धा कारवाई पास झालेली आहे. त्याच्यामुळे म्हणजे असं होतं, बरेच जण आपल्याकडे भूकंपग्रस्त नाही, प्रकल्पग्रस्त दाखला नसेल तरी सुद्धा यस करतात. मग अशांची निवड तिथं होते, कारण कागदपत्र तपासून निवड केली जात नाही आणि मग त्याच्यामुळं अशा उमेदवारांची निवडीमध्ये नाव येतं, परंतु कागदपत्र पडताळणीमध्ये ते बाद ठरतात किंवा ते असे उमेदवार उपस्थित राहत नाहीत, त्या जागा परत रिक्त राहतात. मग अशा बऱ्याच जागा रिक्त राहिलेल्या आहेत, गैरहजर राहिल्या आहेत, आपण पाठीमागच्या टप्प्यामध्ये बघितलं, परंतु तो राऊंड मात्र इथं लागलेला नाही. फक्त हा conversion round म्हणजे थोडक्यात प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त किंवा तिथून काय रिक्त राहिलेल्या जागा आहेत त्या सर्वसाधारण उमेदवारांना दिलेल्या आहेत. आता याच्यामध्ये जी काही माहिती आहे त्याच्या आधारे नोंद शिफारस झालेली आहे, तर हे समजून घ्या. त्याच्यामुळे चुकीच्या माहितीच्या आधारे सुद्धा बऱ्याच जणांची निवड होते आणि मात्र ते पुढं त्यांना घेतलं जात नाही, या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर इथं तुम्ही ज्यांची निवड झाली त्यांनी त्या त्या जिल्हा परिषदेचा कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि जर समजा एखाद्याला वाटलं की बाबा माझी निवड का नाही झाली या रूपांतरित राऊंडमध्ये, तर मात्र मग तुम्हाला इथं जे काही ग्रेव्हन्स आहे तर ते तुम्हाला अपलोड करता येईल. pavitra2022grcc@gmail.com या ईमेलवरती तुम्हाला ते अपलोड करता येईल किंवा ऑब्जेक्शन घेता येईल किंवा माझी निवड का नाही झाली, तर अशा प्रकारे या ठिकाणी ही माहिती दिलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नेमकी किती म्हणजे जागांची या ठिकाणी ही भरती आहे किंवा जी लिस्ट लागलेली आहे ते अजून समजलं नाही, परंतु आकडा या ठिकाणी दिलेला नाही, तो लवकरच आपल्याला बाहेर येईल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा अर्ज आहे. जर तुम्हाला ऑब्जेक्शन असेल किंवा माझी का नाही निवड झाली, माझ्यापेक्षा कमी मार्क असणाऱ्याची निवड झाली, माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत, मी पवित्र पोर्टलला आपला पसंतीक्रम लॉकही केलेले होते तरी माझी निवड का नाही झाली, तर असा डाऊट असेल तर, परंतु लक्षात ठेवा डाऊट घेण्याच्या आधी ही तुमची खात्री असली पाहिजे की मी पसंतीक्रम लॉक केलेले होते. त्याच्यानंतर मला समजा 114 मार्क आहेत आणि माझ्या कॅटेगरीमध्ये एखादा उमेदवार आहे तो सुद्धा 114चा आहे, त्याची निवड झाली, माझी नाही निवड झाली, तर तुमची निवड याच्यामुळे होऊ शकते, होऊ शकत नाही की तुमचा कट ऑफ किंवा जागा तिथं संपल्या किंवा तुमच्या सोबत ज्यांचे मार्क आहेत तर त्यांचं वय तुमच्यापेक्षा जास्त असेल, म्हणजे अशी वेगवेगळी प्रकार असतात की तुमचे इतकेच मार्क असणारी उमेदवाराची निवड होते परंतु तुमची होत नाही. तर त्याच्यामुळे हा विचार सगळा करा आणि जर तुम्हाला काय वाटत असेल की या ठिकाणी मला मेल करायचा आहे तर या फॉर्मॅटमध्ये तुम्ही पहा मेल करा किंवा ही PDF download करून घ्या, याच्यावरती सगळी तुमची माहिती टाका, याची PDF बनवा आणि त्याच्यानंतर तो अपलोड केला तरी चालेल किंवा अशाच फॉर्मॅटमध्ये तुम्ही मेल केला तरी पहा चालेल, तुमच्या खाली सही वगैरे पहा असेल. ठीक आहे, अशा पद्धतीने आहे. त्यानंतर तुम्हाला इथं ज्या काही या संस्थेला ज्या काही सूचना आहेत त्या पण दिलेल्या आहेत.
एक तुम्हाला मी इथं ही यादी दाखवतो. एज्युकेशन ऑफिसर म्हणजे लक्षात ठेवायचं जिल्हा परिषद आहे. एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी म्हणजे पहा जिल्हा परिषद असतात. आणि मग याच्यामध्ये जनरल NA, general NA चा अर्थ होतो की ओपनची जागा आहे पहा, कन्व्हर्टेड पोस्ट, एक कन्व्हर्टेड पोस्ट झाली, त्याच्यानंतर एक उमेदवाराचं सिलेक्शन झालं आणि त्या उमेदवाराला पहा 121 मार्क आहे, 121 वरती त्याचं सिलेक्शन झाले. त्यानंतर पहा जनरल एक्स सर्व्हिसमॅनची जागा आहे तर ती या ठिकाणी कन्व्हर्ट झाली, परंतु नंबर ऑफ कॅन्डिडेट एलिजिबल म्हणजे इथं तो उमेदवार पहा मिळाला नाही. ST ex serviceman उमेदवार मिळाला नाही. त्यानंतर ST ची जागा या ठिकाणी एक आहे, कन्व्हर्ट झाली परंतु उमेदवार तो मिळाला नाही. त्यानंतर OBC ex serviceman सुद्धा या ठिकाणी जागा मिळाली नाही. म्हणजे बऱ्याच जणांचं असं होतं की सर जागा असताना आमची का नाही निवड झाली, कारण त्या जे एक्स सर्व्हिसमॅन आहेत तर त्यांच्या जागा कन्व्हर्ट झाल्या नाही, त्या जागा म्हणजे कन्व्हर्ट झाली परंतु उमेदवार न मिळाल्यामुळे त्या जागा आहेत अशा पहा राहिलेल्या आहेत. तर ही जिल्हा परिषद पहा गोंदिया आहे. त्याच्यानंतर पुढची एक जाहिरात हे यादी दाखवतो. तर ही एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी पहा गोंदियाचीच आहे. याच्यामध्ये जनरल NA 9 जागा कन्व्हर्ट झाल्या, 9 या ठिकाणी उमेदवार आहेत पहा, शेवटचा उमेदवार पहा 110चा आहे, म्हणजे कट ऑफ 110चा लागलाय. जनरल एक्स सर्व्हिसमॅनची एकही जागा भरली नाही, 9 जागा कन्व्हर्ट झाल्या परंतु जागा भरली गेली नाही. प्रोजेक्ट अफेक्टेड एक आहे, एक जागा इथं कन्व्हर्ट झाली, ती उमेदवार मिळाला 97 मार्कावरनं इथं लागलाय, तो जनरलचा आहे म्हणजे बघा. नंतर SC NA 2 जागा 2 आणि 107 वरती तो भरला गेलेला आहे. SCBC NA 110 आणि त्याच्यानंतर सॉरी SCBC, हा SCBC फक्त जनरल आहे इथं, जनरल आहे लक्षात ठेवा, म्हणजे 110 वाला म्हणजे कदाचित तो 1 ते 5 साठीचा असेल. मग 6वी ते 8वी वाले म्हणतील की आमचं का नाही सिलेक्शन, पण ते 1 ते 5 मिनिट हे कमी येत असतं. EWS NA पा 107 आहे. तर अशा पद्धतीने हे पा जे मेरिट लिस्ट आहे ते डिक्लेअर आहे. खाली विद्यार्थ्यांची नाव आहे ज्यांचं ज्यांचं पा सिलेक्शन झालेलं आहे, अशांचं ज्यांचं सिलेक्शन झाले त्यांचं सर्वांचं अभिनंदन. तुमचे काही डाऊट असतील त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. संस्थेची यादी लागलेली नाही, मला असं वाटतं ज्या काही याद्या आहेत ना त्याच्यामध्ये पहा संस्थेच्या नाही, तरी पण तुम्हाला एकदा दाखवतो की संस्थेच्या याच्यामध्ये आहेत का. बघा आता तुमच्याकडे ज्यावेळेस अशा प्रकारे डाउनलोड होईल ना फोल्डर, तर त्याच्यामध्ये हे म्हणजे ह्याच्यामध्ये दिसतात, एक्सटेन्शन मध्ये दिसतात, परंतु याच्यामध्ये MP म्हणजे या ठिकाणी म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे, MP Urdu मीडियमचे आहेत, त्याच्यानंतर इंग्लिश मीडियमचे आहेत, मराठी मीडियमचे आहेत, त्या जिल्हा परिषद ZP म्हणजे जिल्हा परिषद आहे. याच्यामध्ये संस्थेची मला असं वाटतं की एकही यादी तुम्हाला पण दिसणार नाही. तुम्हाला बघा दिसते का, जे जिल्हा परिषद ZP म्हणजे जिल्हा परिषद, MC म्हणजे म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहेत, Urdu medium, Tamil medium, Telugu, Hindi medium, Marathi medium या सगळ्या मीडियमच्या जागा आहेत. संस्थेची एकही जाहिरात याच्यामध्ये नाही. PA हा या ठिकाणी हे आहे पहा, प्रायव्हेटची पहा या ठिकाणी ही प्रायव्हेटच्या आहेत पहा. ठीक आहे, त्या प्रायव्हेटच्या आहेत, परंतु याच्यामध्ये not candidate recommended असं पण म्हटलंय. म्हणजे आता या यादी कोणत्या यादीमध्ये पण निवडलेला असेल त्या ठिकाणी बघावं लागेल, का यादी पहा खूप मोठे आहेत तरी आपण रॅन्डमली बघूया, परंतु शक्यतो त्याच्यामध्ये नाही असे विद्यार्थी की निवडले गेले म्हणजे जागा कदाचित नसतील. म्हणजे ही बहुउद्देशीय सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ आहे, म्हणजे या ज्या संस्था होत्या त्या विना मुलाखतीसाठी होत्या आणि त्याच्यामध्ये जागा पहा भरल्या गेल्या. एखाद्या संस्थेमध्ये असू शकतं, परंतु बऱ्यापैकी मी ज्या काही संस्था बघितल्या ना तर त्याच्यामध्ये पहा मला तरी not recommended दिसलं, म्हणजे नगर परिषदमध्ये सुद्धा पहा not recommended दिसलेले पहा. त्यानंतर ही नगर परिषद काय आहे, दर्यापूर प्रायमरी आहे. त्यानंतर ही जळगाव आहे पहा, मनपा, नपा, म्हणजे सगळ्या ज्या काही विना मुलाखतीसाठी होत्या त्या सगळ्याच आहेत, परंतु त्याच्यामध्ये निवड झालेली नाही पहा. अपात्र गैरहजर राऊंड लागणार आहे का, तर त्याबद्दल तरी अजून तरी पण माहिती नाही की तो लागेल का. conversion राऊंड पण लागणार होता, तो लागलेला आहे. अपात्रचा ज्या गैरहजर जागा आहेत त्याचा लागेल किंवा नाही त्याबद्दलची तरी सध्या माहिती नाही. ठीक आहे, ठीक आहे, चला रिझल्ट कधी लागेल, तर लागेल लवकरच. रिझल्ट लागला की तुम्हाला लगेच माहिती सांगेल, लगेच माहिती तुम्हाला सांगितली जाईल. कारण काय होतं माहिती का, आपण वाट बघवण्यातच आपला सगळं दिवस चाललेत. सीटेटचे लेक्चर आपले चालू आहेत पहा. ठीक आहे, ज्यांना बॅच जॉईन करायचे असेल तर बॅच पण जॉईन करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍप्लिकेशनची लिंक तुम्हाला मिळून जाईल, कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल, ऍप्लिकेशन जॉईन करा, तिथं तुम्हाला बॅच जॉईन करता येईल. उद्या 15 ऑगस्ट पर्यंत ऑफरही आहे पहा, 599 मध्ये तुम्हाला ते जॉईन करता येईल. 3 विषय मराठी, हिंदी, सीडीपी मराठी आणि हिंदी पहा, सीडीपी मराठी आणि हिंदी तर हे सध्या विषय आहेत, कारण हे कॉमन विषय आहेत पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये, तर या विषयांची बॅच चालू आहे, तुम्ही जॉईन करू शकता. ज्यांना आवश्यकता असेल ते जॉईन करा. जागे किती जागा आहेत ते नाही अजून तो काउंट नाही केला आपण, काउंट केला की तुम्हाला मी तो टाकेल किती नेमक्या जागा आहेत त्या टेलिग्रामला वगैरे टाकेल. हो, सिलेक्ट झाला किंवा नाही हे बघण्यासाठी तुम्ही पण लॉग इन करू शकता. लॉग इन करण्यासाठी आपलं ब्राउझर ओपन करायचं, ते तुमचा युजर आणि पासवर्ड टाकायचा आणि त्याच्यामध्ये तुमचं रिकमेंडेशन स्टेटस बघायचं. तुम्ही जर झालेला असाल सिलेक्शन तर तुमच्या नावाच्या समोर सदरच्या जिल्हा परिषदेचं महानगरपालिकेचं नाव येईल आणि मग कोणत्या कॅटेगरीमधून सिलेक्शन झालंय त्या ठिकाणी येतं. तिसरा टप्पा की आता TAIT वर भरती होईल. आता तिसरा टप्पा नाही होणार, आता डायरेक्ट TAIT 3 वरती.
अनुसया मॅडम, SMS येत नाही, सिलेक्शन झालेला SMS येत नाही. फक्त तुम्हाला ते सांगतात की तुमचं रिकमेंडेशन झालेलं आहे. झालेलं आहे म्हणजे ते सगळ्यांसाठीच असतं, तुम्ही ते एकदा बघून घ्या. रिकमेंडेशन यादी प्रसिद्ध झाली, तुम्ही ते बघून घ्या, असा मेसेज येतो. परंतु तुमचं म्हणजे स्पेसिफिक झाले असं स्पेसिफिक मेसेज कोणालाही येत नाही, त्यामुळे तुम्ही ते बघू शकता. मेरिट लक्षात ठेवा, मेरिट असं आपल्याला सांगता येत नाही की किती लागले याचं किती लागलं, कारण प्रत्येक जिल्हा परिषद मेरिट हे कमी जास्त असतं, संस्थेचं मेरिट पण कमी जास्त असतं, त्याच्यामुळे आपण एवढ्यापर्यंत आले तेवढ्यापर्यंत आले हे याच्यामध्ये काही सांगता येत नाही. कारण एखाद्या जिल्हा परिषदमध्ये मेरिट खूप कमी येऊ शकतं, कारण तिथले कॅटेगरी असेल किंवा कोणत्या कॅटेगरी जागा आहेत, त्याच्यानंतर तिथं कोणी प्रेफरन्स दिले तर असा पण सर्व मॅटर असतो. हा TAIT 3चा प्रोग्राम 3 टप्पा, बरोबर. मेरिट किती लागले नाही सांगतेत. सर, अहिल्यानगरच्या कॉलेजमधून आम्हाला बोलवण्यात आलं नाही, त्यांनी सांगितले की 2017 पासून जे कार्यरत आहे त्यांनी सर्वोच्च न्यायालयात स्टे आणला आहे. कदाचित हा त्यांचं कॉलेजचं असू शकतं सर, जर त्यांची समजा म्हणजे असेल, कारण काही जणांचं सिलेक्शन झाले 17 मध्ये सिलेक्शन झाले, परंतु त्यांनी काय केलं बऱ्याच जणांनी स्टे सुद्धा आणलेला आहे 17 मध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी, त्याच्यामुळे कदाचित असू शकतं, ते थोडंसं बघू शकता. मुझे पहले प्रेफरेंस आया नहीं था, 117 मार्क्स थे, फिर भी अब conversion भी प्रेफरेंस नहीं आया, मैथ साइंस, फिर अब क्या करू, प्रेफरन्स आया नाही. तुम्हाला जर प्रेफरन्स आलेले नसतील तर हे प्रेफरन्स नाही, ज्यांना प्रेफरन्स आले तर त्यांचंच आहे. तुम्हाला प्रेफरन्स आलेले नसतील याचा अर्थ तुम्ही कुठेतरी अपात्र आहात. प्रेफरन्स येतात म्हणजे तुम्ही पात्र आहात, आणि जे प्रेफरन्स आले, ज्यांनी प्रेफरन्स लॉक केले तर त्यांचाच इथं विषय आहे. जर तुम्हाला प्रेफरन्स आले नसतील, तुम्ही पसंतीक्रम लॉक केले नसतील किंवा तुम्हाला प्रेफरन्स येऊन पण पसंतीक्रम तुम्ही लॉक केले नसतील तर तुमचा इथं विषय नाही. SIT चा आवड पूर्ण झाल्यानंतर TAIT 3चा प्रोग्राम चालू होईल असं समजलं. मला असं वाटतं त्याचा आणि ह्याचा काही संबंध नाही पहा, कारण ती आपण बाय प्रोसेस पण चालू आहे त्या गोष्टी ज्या आहेत त्या, आणि इकडे ज्या रिक्त जागा आहे ते शिक्षण विभाग म्हणजे ग्रामविकास विभाग किंवा शिक्षण विभाग भरणार आहे, परंतु जी SIT वगैरे जे आहे ते सुद्धा त्याच्यामध्येच आहे, परंतु त्याचा आणि याचा एवढा काही संबंध येणार नाही, कारण जे कोण दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई सुरू होईल, जे दोषी नाहीत ते कशाला तिथं घाबरतील, असं पण आहे ना. म्हणजे असं नाही ना किंवा सगळं जग दोषी, त्याच्यामध्ये काही लोक चांगले आहेत ना, जे काही चांगले लोक आहेत ते जग चालवाय मोकळेत. म्हणजे असं मला म्हणायचं की जे लोक दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई होईल, जे दोषी लोक नाही ते काम करतील, त्यांना काम करावंच लागेल. त्यामुळं त्याचा आणि ह्याचा मला असं वाटतं की ते पूर्ण झाल्यानंतरची भरती होईल, असं काही होणार नाही. अनामिका सिंह मैडम, ही प्रोसेस आधीच पहले ही हो चुकी है, अभी नहीं होने वाली है. अभी ये मतलब सिलेक्शन लिस्ट है, अभी ये लॉक की जो प्रोसेस है वो पहले ही खत्म हो चुकी है.
सोनाली जोशी मॅडम, त्याबद्दल तरी अपडेट नाही. ठीक आहे. मुलाखतवाल्यांचा रिझल्ट आहे का? नाही, अजून तरी नाही. पण TET 3चा रिझल्ट कधी लागेल? मला असं वाटतं की पुढील आठवड्यामध्ये लागायला हवा. ठीक आहे, धन्यवाद सर्वांना. थांबूया आपण इथं. आणि फार जी काही RRB ची भरती आहे, जर तुम्ही रेल्वे शिक्षक भरतीसाठी ऍप्लिकेशन केलं असेल तर त्यासाठीची परीक्षा ही 10 सप्टेंबर पासून सुरू होणार आहे, त्याची तयारी करा. कारण त्याबद्दल आपण मला असं वाटतं की आज संध्याकाळी 10च्या दरम्यान आपण एक जो सेशन आहे तो घेणार आहोत की त्याच्यामध्ये नेमकं तुम्हाला काय करायचंय, कोणकोणते नेमके टॉपिक महत्वाचे आहेत. आपण पाठीमागे सुद्धा थोडीशी डिस्कस केले, परंतु थोडंसं डिटेलमध्ये आपण त्याच विषयावरती करूया. तर 10 वाजता जे RRB मध्ये टीचर व्हॅकन्सी आल्या त्याच्यामध्ये तुम्ही जर ऍप्लिकेशन केलं असेल, तुम्ही पात्र झाला असाल, कारण जे अपात्र होते, अपात्र झाले आहेत तर त्यांना तसा मेसेज आलेला आहे की तुम्ही याच्यामध्ये इलिजिबल नाहीत. आणि जर समजा तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला सगळ्यांना तसे मेसेज आले की तो तुम्ही म्हणजे पुढच्या स्टेपसाठी सिलेक्ट झालाय. कारण रेल्वे भरतीमध्ये काय केलं की ज्यांनी ऍप्लिकेशन केलं तर त्यांची व्हेरिफिकेशन झालं, म्हणजे थोडक्यात की बाबा तुम्ही जे माहिती भरली त्या आधारावरती मग तुम्ही तिथं पात्र आहात तर तशा प्रकारचे मेसेज आलेले आहेत, तर तुम्ही अभ्यास करू शकता. अभ्यास सुरू करा. 10 सप्टेंबर पासून परीक्षा, म्हणजे ती संभावित तारीख आहे, परंतु कदाचित त्याच तारखेला परीक्षा होईल आणि अभ्यासक्रम एकदम सोपा आहे. तर त्याच विषयावरती आपण संध्याकाळी 10 ते 10:15 दरम्यान डिस्कस करूया. लाईव्ह सेशन त्यावेळेस असेल, तुम्ही जॉईन होऊ शकता. अशाच प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब का केला नसेल, फक्त बघून जात असाल तर सबस्क्राईब करा, कारण मी सगळ्यात शेवटी बोलतो, पहिल्यांदा बोलण्यात काही अर्थ नसतो. जे माहिती असते ते सांगावी असं मला वाटतं, नाहीतर मी आधीच असं म्हणत नाही की सबस्क्राईब करा आणि मग मी सुरू करतो, असं अजिबात नाही, शेवटी असतं. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला आवडलं असेल, सगळ्या गोष्टी आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे, थांबूया आपण इथं. सर्वांना धन्यवाद, सर्वांना गुड नाईट. खाजगी संस्थांचा conversion मध्ये जागा नसल्यामुळे तो राऊंड लागत नाही. मेरिटचं नाही बा, मेरिट नेमकं किती आलं हे सांगता येत नाही, त्याच्यामुळे पहा मेरिट बद्दल विचारू नका. तुम्ही ज्या प्रॉपर सगळ्या यादी आहेत ते एकदा बघा, नंतर मग तुमच्या तुम्ही अंदाज बांधू शकता. ठीक आहे, भेटूया आपण संध्याकाळी, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. प्रदीप फुंदे सरांचा काय प्रश्न आहे की सर माझ्यावर कोर्टात फौजदारी केस चालू आहे, समोरील व्यक्ती मुद्दा मिटवत नाही, भरतीसाठी काही अडचण येईल का? तर लक्षात ठेवा, तुमच्यावरती समजा एखादी काही केस असेल तर तुम्ही दोषी ठरल्यानंतर मग पुढच्या अडचणी येतात. जोपर्यंत तुम्ही दोषी ठरत नाही तोपर्यंत मला तरी असं वाटतं की तुमच्यावरती कोणतीही अडचण नाही. तुम्ही जर समजा त्या मॅटरमध्ये दोषी झाला, दोषी ठरला तर ते अडचण आहे, पण तो फक्त केस चालू आहे म्हणून तुम्ही काही दोषी ठरत नाही किंवा तुम्हाला कुठल्याही सरकारी नोकरीपासून वंचित ठेवलं जात नाही. हा, तुम्हाला जोपर्यंत तुम्ही तुमचा जो मॅटर आहे तो सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत कदाचित तुम्हाला वेटिंगला ठेवलं जाऊ शकतं, परंतु तुम्हाला ते एकदम रिजेक्ट करतील असा त्यातला प्रकार काही होत नाही. ठीक आहे, थांबूया आपण इथं. सर्वांना धन्यवाद.